अलिबाग येथील समुद्रात मच्छीमार बोट सापडली आगीच्या विळख्यात, 18 खलाशी सुखरूप, जवळपास 2 कोटींचं नुकसान. आठवडाभरात तिसरी घटना. गेल्या 2 दिवसांपूर्वी रायगड जिल्ह्यातील कारंजा येथील समुद्रकिनारी डागडुजीसाठी मच्छीमार बोटी उभ्या करण्यात आल्या होत्या. डागडुजी सुरू असलेल्या दोन मच्छीमार बोटींना आग लागल्याची घटना ताजी असतानाच आज साखर गावातील राकेश मारुती गण यांच्या मालकीची ही बोट अलिबाग येथील भर समुद्रात आगीच्या विळख्यात असल्याची दुर्दैवी घटना घडली. या आगीत गण यांचं सुमारे 2 कोटींच्या आसपास नुकसान झाले असून दैव बलवत्तर म्हणून बोटीवर कार्यरत असणारे 18 खलाशी सुखरूप आहेत. अलिबाग समुद्रात मच्छीमार बोटीला आग लागली असून या आगीत बोट 80% जळून खाक झाली असून बोटीवरील जाळी देखील जळाली. या बोटीवर 18 खलाशी कार्यरत असल्याची माहिती मिळते. या बोटीवर 18 ते 20 खलाशी असल्याची माहिती आहे. दरम्यान बोटीवरील सर्व खलाशी सुखरूप आहे. शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याची प्राथमिक माहिती समोर येते आहे. साखर गावातील राकेश मारुती गण यांच्या मालकीची ही बोट आहे. या आगीत बोट 80% जळून खाक झाली असून बोटीवरील जाळी देखील जळाली आहे. आगीचं कारण अद्याप अस्पष्ट असून शॉर्ट सर्किटनं आग लागल्याची प्राथमिक माहिती मिळते आहे. स्थानिकांच्या मदतीनं बोट किनाऱ्यावर आणली, आग विझवण्याचं काम सुरू आहे. आगीचं कारण अद्याप अस्पष्ट, शॉर्ट सर्किटनं आग लागल्याची प्राथमिक माहिती. अलिबाग आक्षी येथील राकेश गण यांच्या मच्छीमारी बोटीला समुद्रामध्ये 6 ते 7 नॉटिकल मैल अंतरावर पहाटे 3 ते 4 वाजेच्या दरम्यान आग लागली होती. कोस्ट गार्ड व नेव्हीच्या मदतीनं बोटीमधील सर्व 18 खलाशांना सुखरूप बाहेर काढण्यात आले असल्याची माहिती पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी दिली आहे. अलिबाग तालुक्यातील मांडवा बंदरात एका खासगी स्पीडबोटीला डिसेंबर 2023 रोजी आग लागली होती. या अपघातात दोन जण जखमी झाले होते. मुंबई गेटवे येथून मांडवा बंदरात दाखल झालेल्या बोटीला आग लागली होती. त्यावेळी बोटीमधील जनरेटरमुळे आग लागल्याचं समोर आलं होतं. दरम्यान बोट जेट्टीपासून सुमारे 300 मीटर अंतरावर उभी करण्यात आली होती. गेल्या 3 दिवसात 2 दिवसात रायगड जिल्ह्यातील तीन बोटींना आग लागण्याची घटना घडल्यानं बोट मालकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.